अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः.
हाय भावांनो, कशा आहे सर्वजण? मजेत? आम्ही सुद्धा मजेतच. हे बघा, ते गाडीची चावी घरी ठेवू का? हा, इथंच ठेव. नाही, मी विचारू राहिली. चला तर मग आता आपण जात आहे मंदिरामध्ये. मंदिरामध्ये म्हणजे शेगावला आहे. मी आता सध्या माझ्या आईच्या घरी आहे आणि आपण जात आहे मंदिरामध्ये. चष्मा घरी मला बदमाश असेल तू. चला तर आपण संत नगरी शेगावमध्ये आहे आपण. तर आपण आता मंदिरामध्ये, कारण की माहिती आहे का, मागच्या वेळेस पण मी आली आईच्या घरी, पण मंदिरात जायला वेळ नाही मिळाला मला. तर म्हटलं आता नवीन वर्ष आहे, तर चला मंदिरात जाऊ, थोडंसं दर्शन वगैरे घेऊ आपण आणि प्रसाद घेऊ, नंतर मग आपण अकोल्याला जाऊ. तर आपण जात आहे आता मंदिरामध्ये. आई, येऊ का मी? हा, नळ आले, आई पाणी भरत आहे. चला तर मग. हो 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 हो.
ऊन खूप तापत आहे. तो आहे तिकडे सडकवर आहे. भर पाणी. हा, चला तर मग मंदिरात चाललो आपण आता. नळ आलेले आहेत बघा आईच्या घरी. बोर सुरू केली आईने. चल घाल बूट परत पटापट. आई पाणी भरत आहे.
या संध्याकाळ दिसली नाही पाहिजे मला तू.
हा, माझ्या वहिनी आहेत. ते बोलून द्याला बोलून. <laughs> रेती भरत आहेत वहिनी. अंदर नेऊन टाका वहिनी, खराब होत नाही रेती. हो ना. चला तर मग आपण जाऊ आता. दादा उभा आहे समोर. माझा भाऊ ॲटो घेऊन उभा आहे आणि दाजी पण आहे तिथं. दाजी बसली ॲटोमध्ये. आजची पोरगी आहे काय? हाय म्हण बाई, हाय म्हण, हाय.
अक्का अक्का अक्का.
ओय.
आत्याला आत्याला हाय मग.
हाय म्हण बाळा. भाची आहे माझी. <laughs> तर बघा, हे आहे नागझरी रोड आणि हा नागझरी रोड आहे पायदलवारीचा. याच रस्त्याने सर्वजण येत असतात पायदल मंदिरामध्ये जाण्यासाठी. पायदलवारी या रस्त्याने करतात लोक. हा वड. हो ना, चाल ना तर. हा आहे नागझरी रोड. हा रोड सरळ एकदम मंदिरामध्ये जाते. संत आयुष्यमान भारत आरोग्य सम्राट अशोक. इकडंच होतं आमचं जुनं घर आधीचं. आणि बघा, हा आहे रस्ता जिथं आमचं लग्न झालं होतं या रस्त्यावर, <laughs> है ना?
इथंच मंडप टाकला होता.
हे बघा, हे मंदिर कशाचं आहे ओळखा. हे मंदिर आहे महादेवाचं मंदिर आहे. हे खूप जुनं मंदिर आहे. ते महादेवाचं मंदिर. हे बघा, आपण आलो मंदिराच्या जवळ आता. दिसते का?
खाली पाहून चालतो.
हे बघा मंदिराचा परिसर बघा. नवीन वर्षानिमित्त मंदिरामध्ये खूपच गर्दी आहे बघा. कारण की शेगाव असं ठिकाण आहे ना की इथं प्रत्येक म्हणजे प्रत्येक ठिकाणाहून खूप दुरून दुरून लोक येतात. दिल्ली, पुणा, मुंबई, नागपूर, खूप दुरून खूप दुरून दुरून लोक येतात दर्शनासाठी. हो हो, थांबा थांबा, घेऊ घेऊ, हो घेऊ घेऊ, थांबा, घेऊ दादा, थांबा थोडा वेळ. प्रसाद बघा. हो हो हो. तर बघा, आपण मंदिराच्या परिसरमध्ये उभा आहोत आता आणि दाजी येतच आहेत. दाजी गेले काहीतरी प्रसाद वगैरे आणायला आणि म्हणजे घरच्यासाठी न्यासाठी. हे बघा, हे आले दाजी आता. हाय म्हणा.
अरे आरती चालू आहे हो.
हे बघा, आपण मंदिराच्या गेटवर आलो आता.
मुख दर्शन करने.
चाल प्रत्येक पटपट. गर्दी झाली खूप आणि आरती सुरू पण झाली. हे बघा, आता आपण मंदिराच्या परिसरामध्ये आत आलेला. बघा किती छान आहे मंदिर. बघा किती गर्दी आहे. अडीच तांबडे. कोण्या गावच्या? जळगाव. आजी जळगाव वरून आल्या दर्शनासाठी. हा आपला प्रतीक. आणि हे ज्या दाजी दाजी देत आहेत आता, चप्पल जमा करतात दाजी सर्व. इथे चप्पल जमा करतात. खूप गर्दी झाली आणि आरती सुरू सुद्धा झालेली आहे. खूप वेळची आरती सुरू झाली. चला तर मग ब्लॉग रेग्युलर बघत राहा. चला तर मग ब्लॉग पूर्ण बघा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.